राज्यातील शेतकऱ्यांना ऊसाची व्यापारपीची रक्कम ही एक रकमी देण्यासंदर्भात उच्च न्यायालयाने निर्णय दिलाय यानंतर श्री सोमेश्वरी सहकारी साखर कारखान्यावर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर शेतकऱ्यांनी एकत्र येत फटाके फोडलेत आणि एकमेकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केलाय कोर्टाच्या या निर्णयामुळे इथून पुढे शेतकऱ्यांना कोसाच्या एफ आर पीची रक्कम ही आता एक रकमी मिळणार आहे नमस्कार काल मान्य हायकोर्ट मुंबई यांनी महाराष्ट्राच्या तमाम उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांना खासदार राजू शेट्टी यांच्या पुढाकारानं एफ आर पीचा एक रकमी देण्याचा निर्णय जो झाला त्याबद्दलचा प्रथमतः मान्य हायकोर्ट साहेबांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो त्याचबरोबर या खास लढ्यासाठी खासदार राजू शेट्टीसाहेब ॲडव्होकेट योग्यजी साहेब तसेच शेतकरी कृती समितीचे आपले नेते आदरणीय भैया यांचंही तमाम उस उत्पन्न सभासदांच्या वतीनं मनपूर्वक असा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि व्यापारीला एक मी देण्याचा निर्णय आला आज हा शेतकरी कृती समितीच्या वतीनं आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत या निमित्तानं सगळ्यांना एवढं सांगणार आहे की जी दरवर्षी उसाच्या एफ आर पीसाठी आंदोलन करावी लागायची एफ आर पीचे वेगवेगळे कायदे आणून जे तुकडे केले होते आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नव्हता शेतकऱ्यांचे जवळपास आठ हजार कोटी या राज्य सरकारने दोन हप्त्यात एफ आर पी केल्यामुळे आज कारखानदारीकडे के पडून आहेत ते येणाऱ्या काळामध्ये हे एका हप्त्यामध्ये हे उद्याच्या भविष्यात इथन पुढच्या काळात आंदोलन करण्याची वेळ न आल्याने सभासदांना मिळणार आहेत आणि निश्चितपणे आम्ही सगळी या निर्णयाने समाधानी आहोत राज्य सरकारला एवढी विनंती करणार आहे की या दिलेल्या राज्य मान्य हायकोर्ट साहेबांच्या निर्णयाच्या विरुद्ध कोणतीही या प्रकारची पळवाट किंवा या ठिकाणी त्यांना कुठला तरी वेगळा फटाक देण्याचा प्रयत्न करू नये आणि आम्ही आता सर्वजण कारखान्याच्या संचालक मंडळात सुद्धा या ठिकाणी पेढे देण्यासाठी आम्ही जाणार आहोत आपण सर्वांनी या ठिकाणी छोट्या कार्यक्रमासाठी कमी वेळेत उपस्थित दाखवल्याबद्दल सर्वांचे आभार मानून पुढच्या कार्यक्रमासाठी आम्ही जाणार आहोत सोमेश्वर सहकारी साखर कारखाना सोमेश्वर नगर पांडे साहेब राजू शिट्टी साहेब शेतकरी संघटनेचे सतेजभाया काकडे व सरचिटणीस मदन नाना काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राज्य सरकारने एफ आर पी दिल्याबद्दल त्यांचं पण मनापासून स्वागत आणि सभासदांना एक रकमी एफ आर पी दिल्याबद्दल सभासदांच्या वतीनं सतेजभाया काकडे राजू शिट्टी यांचं हार्दिक अभिनंदन थँक्यू मान्य शेतकऱ्यांचे संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या लढ्याला यश आलेलं आहे मुंबई हायकोर्टाने संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची एफ आर पी रक्कम एक मुठीने शेतकऱ्यांना देण्याचा आदेश कारखान्यांना काढलेला आहे कालच निर्णय झालेला आहे त्याबद्दल सर्व लढणाऱ्या शेतकऱ्यांचं अभिनंदन आहे इथून पुढं शेतकऱ्यांना दोन विभागात दोन तुकड्यामध्ये रक्कम न मिळता वन टाईममध्ये बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये एफआर पी रक्कम मिळेल त्याच्यामुळे शेतकरी ते रकमेद्वारे त्यांची कार्यकामं तत्पर करेल आणि सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन शेण कर्य कारखान्याचा वचू स्वादक सभासद असून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आदरणीय शेतकऱ्यांचे पांडुरंग राजू शेटकी पुणे जिल्हा प्रती समितीचे अध्यक्ष सतीश भाय काकडे आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचं शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो शेतकऱ्याला ऊस उत्पादक शेतकऱ्याला फार मोठा दिलासा आज या ठिकाणी मिळालेला असून ज्यावेळेस एफ आर पीचे दोन तीन तुकडे करून खाजगी कारखान्यांना संरक्षण दिलं होतं थोडक्यात कारखा महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट चाललेली होती ती लूट आदरणीय राजू शेट्टींच्या प्रयत्नातून त्या महाराष्ट्रातून थांबलेल्या आहेत त्यामुळं आज या ठिकाणी सोमेश्वर सरकारी कारखान्यावर आणि ऊस उत्पादक सभासद केडे वाटून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करीत आहे मी या ठिकाणी एकदा आदरणीय कृती समितीचे नेते सतीश काकडे आणि राजू शेट्टी यांचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो काल मुंबई हायकोर्टामध्ये जो शेतकऱ्यांच्या एक रकमी एफआरपी बद्दल जो निर्णय झाला आणि त्या निर्णय झाला त्याची केस लढवणारे ऍडव्होग पांडे आणि शेतकरी कृती सम कृती समितीचे अध्यक्ष सतीशभाया काकडे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टे यांच्या प्रयत्नांना यश ये येऊन एक रकमी एफआरपी देण्याचा जो निर्णय झाला त्याचं आम्ही हायकोर्टाचं आणि पांडे साहेबाचं मनापासून अभिमन अभिनंदन करतो एवढंच बोलतो मान्य जसं की आपण समजतं या या कारखान्याच्या माध्यमातून सर सर्व शेतकऱ्यांचं ही इथे जोपासलं जात असतं आपल्या इथं कारखान्या कारखान्याच्या माध्यमातून बरीच प्रगती ही झालेली आहे कारखान्यातनं एक रकमी ए एफ आर पी मिल्यानं मिळाल्यानंतरनं प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटींचा कॅश फ्लो हा मेंटेन होणार आहे आणि त्या केसमध्ये शेतकऱ्यांना पैसे एक रकमी मिळायला मदत होणार आहे आणि या निर्णयाचं सोमेश्वरच्या शेतकऱ्यांतर्फे असं स्वागत